2024च्या विधानसभा निवडणुका अवघ्या काही महिन्यांवर येऊन ठेपल्या आहेत. त्याच अनुषंगाने आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माळशिरस मतदारसंघाचे 1962 ते 2019 सालपर्यंतचे आमदार कोण कोण होते ते पाहणार आहोत. 1962 साली काँग्रेसचे उमेदवार शंकरराव नारायण मोहिते पाटील हे विजयी झाले. त्यांना एकूण 32,685 एवढी मतं मिळाली होती. त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी हे IND पक्षाचे शिवाजीराव पाटील होते. त्यांना एकूण 20,767 एवढी मतं मिळाली होती. तर 1967 साली काँग्रेसचे उमेदवार शंकरराव नारायण मोहिते पाटील हे पुन्हा आमदार झाले. त्यांना एकूण 34,145 एवढी मतं मिळाली होती. तर त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी हे PWPचे JN Jadhav होते. त्यांना एकूण 21,019 एवढी मतं मिळाली होती. 1972 साली काँग्रेसचे उमेदवार चांगोजीराव आबासाहेब देशमुख हे विजयी झाले. तर 1978 साली JNP पक्षाचे उमेदवार शामराव भीमराव पाटील हे विजयी झाले. त्यांना एकूण 48,473 एवढी मतं मिळाली होती. त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी हे शंकरराव मोहिते पाटील होते. त्यांना एकूण 37,025 एवढी मतं मिळाली होती. 1980 साली अपक्ष उमेदवार विजयसिंह मोहिते पाटील हे विजयी झाले. त्यांना एकूण 64,086 एवढी मतं मिळाली होती. तर त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी हे शिवाजीराव पाटील होते, ज्यांना एकूण 25,655 एवढी मतं मिळाली होती. 1985 साली काँग्रेसचे उमेदवार विजयसिंह मोहिते पाटील हे पुन्हा एकदा निवडून आले. त्यांना एकूण 89,397 एवढी मतं मिळाली होती. तर 1990 साली काँग्रेसचे उमेदवार विजयसिंह मोहिते पाटील हे तिसऱ्यांदा निवडून आले. यावेळेस त्यांना एकूण 84,747 एवढी मतं मिळाली होती. 1995 साली काँग्रेसचे उमेदवार विजयसिंह मोहिते पाटील हे पुन्हा एकदा निवडून आले. त्यांना एकूण 84,709 एवढी मतं मिळाली होती. त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी हे सुभाष पाटील होते. 1999 साली राष्ट्रवादी पक्षाचे उमेदवार विजयसिंह मोहिते पाटील विजयी झाले. त्यांना एकूण 76,576 एवढी मतं मिळाली होती. तर 2004 साली राष्ट्रवादीचे उमेदवार विजयसिंह मोहिते पाटील हे पुन्हा एकदा निवडून आले. त्यांना एकूण 1,32,543 एवढी मतं मिळाली होती. 2009 साली राष्ट्रवादीचे उमेदवार हनुमंतराव डोळस हे निवडून आले. त्यांना एकूण 82,360 एवढी मतं मिळाली होती. तर त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी हे IND पक्षाचे उत्तमराव जानकर होते, ज्यांना एकूण 66,134 एवढी मतं मिळाली होती. 2014 साली राष्ट्रवादीचे उमेदवार हनुमंतराव डोळस हे पुन्हा एकदा निवडून आले. यावेळेस त्यांना एकूण 77,179 एवढी मतं मिळाली होती. 2019 साली भाजपचे उमेदवार राम सातपुते हे विजयी झाले. त्यांना एकूण 1,03,507 एवढी मतं मिळाली होती. तर त्यांचे प्रमुख प्रतिस्पर्धी हे राष्ट्रवादीचे उत्तमराव जानकर होते. त्यांना एकूण 1,00,917 एवढी मतं मिळाली होती. तर अशा पद्धतीने 1962 ते 2019 पर्यंतचे आमदार आपण पाहिले.
2024मध्ये काय होईल, तुम्हाला काय वाटतं? माळशिरस विधानसभा मतदारसंघाचे आमदार कोण असतील ते कमेंट करून सांगायला विसरू नका.